मंडळी बघा, माय, ठीक आहे, मायचे काय अर्थ होत आहे? माझा, माझी, माझे आणि माझ्या. आता हे वाक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कसे वापरले गेले आपण बघू. पहिला अर्थ माझा. बघा, This is handkerchief. This is my handkerchief. My म्हणजेच माझा, हा माझा रुमाल आहे. ठीक आहे, माझा झाला. नेक्स्ट बघा, माझी. I love my bicycle. माझी सायकल मला खूप आवडते. माझी या अर्थाने ते वापरला गेला. नेक्स्ट बघा, माझे. My house is near the park. माझे माझे घर उद्यानाजवळ आहे. हा, नेक्स्ट बघा, I play with my younger brother. मी माझ्या लहान भावासोबत खेळतो. हं? म्हणजेच काय, माझा, माझी, माझे आणि माझ्या ह्या एकच मायचा तो काय आहे, वेगवेगळा अर्थ आहे. ठीक आहे, thank you.